Bodhisattva हे सामान्य नाही. बोधिसत्व म्हणजे उद्या जे काही उद्याचे येणारे जे बुद्ध आहेत त्या बुद्ध होण्याचे प्रयत्न करणारे ते बोधिसत्व असतात. त्यांनी जेवढं डिग्री मिळवलं म्हणजे ती काही डिग्री वगैरे नाही आहे, तर बोधिसत्व म्हणजे ती अवस्था असते. तर ते बोधिसत्वाचं काम असतंय. जगामध्ये ते काम कोणीही करू शकत नाही. बोधिसत्व इतकी जी काही पॉवर असते, जी ताकद असते, ती अन्य सामान्य कोणत्याही व्यक्तीमध्ये नसते.
भंतेजी, मोटारसायकलवर आपण औरंगाबादवरून आलात, कसा प्रवास होता आणि काय मनामध्ये तुमच्या ही ऊर्जा होती?
मनामध्ये एक बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या या चवदार तळ्याचा जो सत्याग्रह केला आणि त्या अनुषंगानं हे बाबासाहेबाची ऊर्जा आहे, त्या बोधिसत्वाची ऊर्जा आहे आणि त्या ऊर्जेनं एक मनात ठरवलं की आपण इथं लोक बसनं जातात, आणखी कसं कसं जातात, तर आपण बाईकवरती जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
नाव सांगा.
काल सकाळी नऊ वाजल्यापासून तिथून निघालो आणि तसंच सरळ बाईकनं पुण्यावरनं इथं आलेलो आहे. त्या घाटातून आलो, ते मुळशी ताम्हिणी घाट वगैरे, आणि घाटाचं ते हे बघून मनात आणखी ऊर्जा झाली. मला थकावट वगैरे काही आली नाही. रात्र झाली, अंधार पडला, तर थोडा अंधार पडला तो तो ताम्हिणी घाट उतरून खाली आलो. तिथे एक भागड नावाचं गाव आहे, तर तिथं रवी जाधव नावाचे एक बौद्ध महासभेचे कार्यकर्ते आहेत आणि त्या कार्यकर्त्यांच्या घरी तिथे मुक्काम केला. ते परिवार खूप मैत्री आणि त्यांच्यामध्ये धम्म आहे. ते
काय आपण संदेश द्याल नेमका आजच्या या दिवशी?
आजच्या दिवशी संदेश हाच दिला देतो, बाबासाहेबाच्या मार्गाने आम्ही चाललो पाहिजे. या सर्व लोकांनी पंचशिलाचं पालन करून आपलं जीवन सुखी आणि समृद्धी केलं पाहिजे. जसं महापुरुष जे बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांचा जो त्याग पाहता आम्ही सुद्धा प्रत्येकाने त्यागाची भावना ठेवली पाहिजे. हा संदेश मी आज इथे देतो. या महान त्याग आहे या बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि तो त्याग प्रत्येकाने त्याचं हे उदाहरण घेऊन आम्ही चाललो पाहिजे, त्या मार्गाने चाललो पाहिजे, तरच आमच्या समाजाचं कल्याण आहे, भलं आहे. हे मी इथे नमूद करतो.
ही प्रेरणा घेऊन बोधिसत्वाची, कारण बोधिसत्व हे सामान्य नाही आहे. बोधिसत्व म्हणजे उद्या जे काही उद्याचे येणारे जे बुद्ध आहेत त्या बुद्ध होण्याचे प्रयत्न करणारे ते बोधिसत्व असतात. तर म्हणून त्यांना बोधिसत्व म्हटलं जाते. त्यांनी जेवढं डिग्री मिळवलं म्हणजे ती काही डिग्री वगैरे नाही आहे, तर बोधिसत्व म्हणजे ती अवस्था असते. तर ते बोधिसत्वाचं काम असतंय. जगामध्ये ते काम कोणीही करू शकत नाही. बोधिसत्व इतकी जी काही पॉवर असते, जी ताकद असते, ती अन्य सामान्य कोणत्याही व्यक्तीमध्ये नसते. आणि म्हणून तो एक ती ऊर्जा आणि ती शक्ती हे मनामध्ये निर्धार ठेवला आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून मी काल नऊ वाजेपासून निघालो आणि इथे आज सकाळी इथे पोहोचलो आता.